विजयादशमी निमित्त मल्हारी मार्तंड जेजुरी गडावर पालखी सोहळा उत्साहात साजरा. पुणे, जेजुरी दुळकी चेहरा, प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा. विजयादशमी निमित्त मल्हारी मार्तंड जेजुरी गडावर पालखी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी दसऱ्याच्या मुहूर्तावर जेजुरी गडावर पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जेजुरी गडावर ग्रामस्थ व संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो मल्हारी मार्तंड भक्तगण सोहळ्यासाठी आले होते. मल्हारी मार्तंडांची पालखी गडाच्या चारी बाजूने वाजत गाजत मोठ्या भक्तिभावाने भक्तगणांच्या उपस्थितीत मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळ्यात खांदेकरी, गावकरी, मानकरी, पोलीस प्रशासन तसेच इतर शासकीय प्रशासन व देवस्थान कमिटी चांगल्या प्रकारे बंदोबस्त व व्यवस्था केली होती. पालखी सोहळा अतिशय आनंदात पार. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या पुणे जिल्हा महिला अध्यक्ष अनघलक्ष्मी दुर्गा मॅडम उपस्थित होत्या. तसेच पंचक्रोशीतून भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.